भावनाने केली दागिन्यांची चोरी, भावनावर लागले आरोप, सिद्धू देणार भावनाची साथ. lakshmi niwas मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघणार आहोत की पुन्हा एकदा आजी आणि पूर्वी एक चाल खेळतात, जेणेकरून भावना आणि सिद्धूमध्ये दुरावा येईल. ते घरातल्या सगळ्यांसमोर भावनावर दागिने चोरीचा आरोप लावतात. आजी भावनाला धक्का देते, पण सिद्धू तेव्हा तिच्या समोर येऊन तिला सांभाळतो. त्यावर आजी म्हणते की ही अवलक्षणा चोर आहे, चोर. त्यावर सिद्धू म्हणतो की आजी कोणाबद्दल काय बोलतेस याचं भान आहे का तुला? तेव्हा आजी भावनाच्या हातातली बॅग घेतात आणि सिद्धू समोर उघडतात आणि त्यात असलेले दागिने सिद्धूला दाखवतात की या सगळ्या दागिन्यांची चोरी या बाईने केली आहे म्हणून. त्यावर सिद्धू म्हणतो की मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे, ते असं करू शकत नाही. भावना ही म्हणते की माझं सिद्धिराजसोबत देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न झालंय आणि आता हेच माझं सासर आहे, त्यामुळे मला कोणीही कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केला तरी मी काही या घरातून आता जायची नाही. आणि सिद्धू ही भावनाला साथ देताना म्हणतो की कोण चोर आहे खरा हे लवकरात लवकर मी शोधून काढेन आणि जर मी असं नाही केलं तर आजी तू म्हणशील ती शिक्षा भोगायला मी तयार आहे. आणि भावना सुद्धा सिद्धूच्या बाजूला येऊन उभी राहते. तर भावना आणि सिद्धू आता एकत्र आलेले आहेत. आता दागिन्याची खरी चोरी कोणी केली आहे दोघं मिळून शोधून काढणार आहेत. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की भावनावर लागलेले आरोप सिद्धू कसे मिटवणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.